मित्रांनो बघा, देवांश काय बघत असेल खिडकीतून. हा इतका कुरापती आणि खटपटे आहे. काय बघतोय देवांश? काय बघतोय? डीजे बघतोय, म्हणजे तो बघतोय मित्रांनो. ट्रॅक्टर चालू आहे इकडे, तोच बघतोय मित्रांनो बघा. खूप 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 खोड करतो मित्रांनो. बघा कसं डान्स करतोय मात्र. <laughs> डान्स करायला एक नंबर मित्रांनो. जर डीजे किंवा आवाज कुठेही कानावर पडला की लगेच डान्स करतो. देवांश, अरे देवांश डान्स कर बाळ. कालपासून आजारी होता मित्रांनो. डोस दिल्यानंतर त्याच्या पायाला डोस दिला तर चालता येत नव्हतं, तर रात्रभर परेशान केलं त्यांना. परंतु आता बघा पहिल्यासारखं करतोय आता परत. लई लई. चल चल आपण जाऊ खाली, चल चल देवांश जाऊया आपण. चल मी चाललो, चल चल मी चाललो बघ. येणार नाही मित्रांनो तो, माझ्या मागे येणार नाही बघा, तिथेच बघत राहील तो. तर मित्रांनो देवांच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं तर यापुढे असेच प्रेम द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.